काल ना सुधांशूच्या शाळेमध्ये सुधांशूच्या फ्रेंडनी टिफिनला कोथिंबीर वडी आणली होती आणि सुधांशूला ती दिली होती, तर त्याने त्याला खूप आवडली. मग तो घरी येऊन म्हणत होता, मम्मा माझ्या फ्रेंडनी ना कोथिंबीर आणली होती, कोथिंबीर आणली होती. तर त्याला वडी हा शब्द आठवतच नव्हता. मी म्हटलं कोथिंबीर कशी आणली होती शाळेमध्ये? तर मम्मा खूप छान लागत होती, कोथिंबीरच आणली होती. मला मग समजलं ह्याला काय म्हणायचं ते. चला म्हटलं तुला देते बनवून कोथिंबीर. तर पाहू शकताय कोथिंबीर मस्त निवडून घेतली, बारीक कट करून घेतली. त्याच्यानंतर इथे तुम्ही लसूण टाकू शकताय, तर मी इथे लसूण टाकलेला नाही आहे, फक्त जिरे मिरची मिक्सरला वाटून घेतली. त्याच्यानंतर तेलामध्ये आपल्याला वाटण टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर भरपूर सारे तीळ टाकायचे आहेत आणि आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे मी झटपट अशी कोथिंबीर वडी बनवते. जर तुम्हाला वाफवून बनायचं असेल तर बनवू शकता, पण ही इतकी लवकर होते ना, इतकी टेस्टी लागते. पाहू शकता तेलात मी नंतर परतून घेतलं आहे कोथिंबीर. त्याच्यानंतर आपल्याला बेसनमध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान असं बॅटर तयार करायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे बॅटर केलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि मी हळद टाकलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर ते बॅटर आपल्याला कोथिंबीरमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करायचं आणि जोपर्यंत हे आपलं बॅटर जे घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवायचं, 2 मिनटं झाकून ठेवायचं. पाहू शकता घट्ट असं मिश्रण झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे एका प्लेटला तेल लावून घेतलं आणि पूर्ण आपल्याला मिश्रण ह्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हाताला पोळतंय म्हणून मी काय केलं, एका वाटीला तेल लावून घेतलं आणि अशा प्रकारे वाटीने थापून घेतलं. मस्त असं थापल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला कट करून घ्यायचं. आपल्याला हव्या तशा वड्या आपल्याला कट करायच्या आहेत, लहान मोठ्या. त्याच्यानंतर आता आपल्याला तळायचं आहे. मी तिकडे तेल तापायला ठेवलं होतं, तेल मस्त गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आता आपल्याला ह्या कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकताय एकदम कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला ह्या कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम थोड्या थोड्या वेळाने ना म्हणजे लहान करत राहा, म्हणजे आतमधून सुद्धा ना छान अशी तळेल ही कोथिंबीर वडी. तर पाहू शकताय मस्त अशी कुरकुरीत आतून बाहेरून अशी इतकी छान अशी कोथिंबीर वडी मी तळलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता बाहेर काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय किती मस्त तळल्या गेलेली आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे, नाही तर तेलकट होईल. अशा प्रकारे तेल काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कोथिंबीर वडी बिलकुल तेलकट होणार नाही. तर सगळ्या इथे कोथिंबीर वडी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय माझ्या मुलाला दिल्यानंतर ना त्याला इतकी आवडली आणि तो म्हणत होता, मम्मा हेच तर म्हणत होतो मी. मग मी त्याला सांगितलं ह्याला कोथिंबीर वडी म्हणतात बाळा, कोथिंबीर नाही. तर मग त्याला समजलं आणि त्याला ही रेसिपी प्रचंड आवडली. तुम्हालाही आवडेल आणि तुमच्या मुलांनासुद्धा आवडेल, तुम्हीही ट्राय करा. तर माझी मुलगी तुम्हाला इथे पाहू शकता आतमधूनसुद्धा दाखवते, मी दाखवते पण मी माझं बघून बघून ती शिकली आहे. तर पाहू शकता खाऊनसुद्धा ती दाखवते तुम्हाला. तर तिच्यासाठी माझ्या व्हिडिओला आणि माझ्या मुलासाठी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.